लोणच्याचे प्रकार कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडत असतील. तर आजचं जे लोणचं केलेलं आहे मस्त असं आंबट तिखट गोड असं हे बिमल्याचं लोणचं केलेलं आहे. कोकणात पिकला जाणारा हा बिमल्याचं फळ आहे. प्रमाणे गोव्याला सुद्धा हा फळ भेटला जातो. अजून कुठे कुठे भेटत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हा बिमला आहे ना एकदम मस्त आंबट असतो, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारा हा फळ आहे. तर हे मच्छीच्या सारामध्ये सुद्धा घालतात किंवा आपण नुसती अशी तांबट्याचं सार कसं करतो त्याच्यामध्ये तांबट्याऐवजी तुम्ही बिमला वापरू शकतो. तर आता हा हे फळ भेटलं जातं भरपूर. तर आम्ही मला जर कधी भेटलं तर मी नक्कीच ह्या फळाचं लोणचं करते. मला आवडतं हे लोणचं आणि नुसतं खायला बोलाल तर मसाला आणि मीठ लावून तरी खाल्ला तरी एक नंबर. पाहू हे मी लोणचं कसं केलेलं आहे आणि त्यासाठी मी घेतलेले बिमला. बिमला ही स्वच्छ आधी धुवून घ्यायची पाण्याने आणि नंतर आपल्याला पुसून घ्यायची आणि मग आपल्याला कट करून घ्यायची. तर मी बारीक आकाराने कट केलेले आहे, तुम्ही पाहिजे तर गोल आकारात कट करू शकता, लांबट आकाराचे करू शकता. त्याही पद्धतीत करा, चव तशीच लागणार आहे. तर पद्धतीत मी सगळे हे बिमला बारीक कट करून घेते. हे बघा झालेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. हे बघा कढई चांगली गरम झाली आहे. ह्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची. एक छोटा चमचाभर मी मोहरी घातलेली आहे. त्याच चमच्याने मी बडीशेपसुद्धा घातलेली आहे. चार लवंगा आणि चार काळी मिरी घालायची. ह्यामध्ये आपल्याला ही जी बिमला कट करून ठेवली ती आपल्याला घालायची, व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे लोणचं मी फक्त महिनाभरा किंवा पंधरा दिवसासाठी केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त दिवस टिकणारं लोणचं पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं आहे, हे बिमले कट करायचे, थोडेसे उन्हात जरासे सुकवायचे, म्हणजे हे लोणचं जास्त दिवस टिकलं जातं. कसं करायचं तुम्हाला मी सांगते. तर बिमला आहे ना ती कट करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एका चाळणीमध्ये ठेवायचं ते, कारण बिमल्यामध्ये पाणी खूप असतं. तर ते सगळं पाणी निघून गेल्यानंतर आपण जरा उन्हात ठेवायचं. एक दिवस उन्हात ठेवलं तरी चालेल. आणि आपण हे लोणचं तयार करायचं, त्यामुळे लोणचं हे जास्त दिवस टिकलं जातं बिमलाचं. आता मी हे व्यवस्थित परतून घेतलं. ह्यामध्ये थोडीशी हिंग घातलेली आहे आणि हळद घातलेली आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या एक चमचाभर आपल्याला लाल तिखट आणि एक दीड चमचाभर आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची, त्यामुळे कलर छान येतो. आणि सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचं आहे. तर गूळ मी जास्त घालणार आहे. मला हे आंबट गोड आणि तिखट असं हे लोणचं करायचं आहे. त्यामध्ये ना आंबटपणा खूप असतो, त्यामुळे जरा गुळाचा वापर मी जास्त केलेला आहे. मस्त असं हे लोणचं तयार होणार आणि चांगलं आता गूळ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं मी गूळ वितळवून घेते. तर आपल्याला आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर जर असं थोडं घट्टपणा आला की आपण गॅस बंद करायचा आहे. आता हे जरा पातळ आहे. हे बघा, गॅस मी फास्टच ठेवला आहे, फास्ट गॅसवरच केलेलं आहे मी हे सगळं. हे बघा, आता जरा जरा घट्टपणा यायला लागलेला आहे. हे बघा, कलरही चेंज झालेला आहे.
आता मी गॅस बंद करणार आहे आणि तयार आहे झटपट असं हे बिमल्याचं लोणचं. हे तुम्हाला लोणचं जरा पातळ वाटते पण हे गरम आहे. जसं जसं हे थंड होणार तसं तसं ह्याला घट्टपणा येत राहणार. तर आता हे बघा झालेलं आहे. एक नंबर सांगते, खायला खूप छान लागतं. मी तर नुसतंच खाते, मला आवडतं. लोणचं केलं हे सात आठ दिवसात आमच्या घरात तर संपूर्णच जाईल. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे कसं करायचं आहे ते. तयार आहे आंबट गोड तिखट असं हे बिमल्याचं लोणचं. नक्की करा माझ्या पद्धतीत, तुम्हाला नक्की हे लोणचं आवडेल. तुमच्याकडे जर हे फळ भेटत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कुठून बोलतायत ते सुद्धा सांगा, म्हणजे हा माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे हे मला कळेल. कसं वाटलं हे लोणचं? तोंडाला पाणी सुटणारं असं हे लोणचं आहे. तुम्हाला हे आवडलंच असेल, आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच मी तुम्हाला नवनवीन कोकणातल्या रेसिपी दाखवत जाईल. तर चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.